बाजारामध्ये एकदम ताजी हिरवीगार कोथिंबीर मिळाली, थोडीशी महाग होती पण मी मोठी एक जुडी घेऊन आली. पूर्वीसारखी आता भाजीवाले भाजीबरोबर फ्री का धनिया देत नाहीत. तर आता त्यापासून मी बनवणार आहे कोथिंबीर वडी, कारण कितीही कोथिंबीर महाग असली ना तरीही कोथिंबीर वडी हा प्रत्येक महाराष्ट्रीयन घराचा आवडीचा विषय आहे. कोथिंबीर वडी ही चवीला तर उत्तम लागतेच, पण ती एकदम हेल्दी ऑप्शन आहे, एकदम हेल्दी स्नॅकिंग ऑप्शन आहे, कारण त्यामध्ये बरेचसे विटामिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्याप्रमाणे बेसन असल्यामुळे त्या बरेचसे प्रोटीनसुद्धा त्यामध्ये आहेत. आणि ही जी कोथिंबीर वडी आहे ना ती आपण डीप फ्राय करणार नाही आहोत, तर आपण ती शॅलो फ्राय करणार आहोत. त्यामुळे जर का तुम्ही डाएटवर असाल ना तरीसुद्धा तुम्ही ही कोथिंबीर वडी नक्की एन्जॉय करू शकता. तर ह्याची डिटेल रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे, त्याचप्रमाणे फेसबुक पेजवर सुद्धा आहे. शिवाय कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी सर्व साहित्य डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट.